नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी महाशिवरात्री तुमच्यासाठी कशी होणार आहे, महादेवाचे कोणते संकेत तुमच्यासाठी असणार आहे, त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, महाशिवरात्र ही दिवस म्हणजे 15 तारखेला महाशिवरात्र आहे, तर 15 फेब्रुवारी हा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या मित्रांनो सावधान, कारण महाशिवरात्रीचा पावन उत्सव जवळ येत असतानाच आकाशात अशा काही भयानक घडामोडी घडत आहेत ज्या तुमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे. तुमच्या राशीवर शनी आणि राहूचा असे सावट पसरले आहे की येणारा काही तास तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं रहस्य उलगडणारे ठरणार आहे. तुमच्या जवळची, तुमच्या ताटातली व्यक्ती तुमच्या विनाशाचा सापळा रचत आहे हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकली असेल. पण हा काळ केवळ परीक्षेचा नाही, तर तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे, जिथं एक छोटीशी चूक तुमचं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त करू शकते. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या सस्पेन्स आणि भीतीमागचं कारण केवळ ग्रहांची चाल नाही, तर तुमच्या कर्माचा तो हिशोब आहे जो आता चुकता होण्याची वेळ आली आहे. स्पष्ट संकेत दिले आहेत की महाशिवरात्रीच्या आधी 72 तासाच्या आत तुमच्या घरात किंवा कार्यक्षेत्रात असा एक स्फोट होईल ज्याची कल्पना तुम्ही केली नसेल. रक्ताचे नाते अचानक शत्रू का बनू लागले आहे? तुमच्या झोपेवर कोणाची वाईट नजर पडली आहे? अंधारात लपलेले ते गुप्त शत्रू कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीच्या मित्रांनो, जरी हे संकट डोंगराएवढे वाटत असेल तरी घाबरत जाऊ नका, कारण महादेवांचे विशेष आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. या भीषण वादळानंतर तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येणार आहेत आणि तुम्ही चक्क करोडपती होण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकणार आहात. भगवान शिवशंकराच्या कृपेने तुमच्या शत्रूचा नाश होईल आणि रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. पण ही नकारात्मकता सकारात्मकतेत कशी बदलायची आणि महादेवाचा तो विशेष कृपाप्रसाद कसा मिळवायचा हे जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी तुमच्यापर्यंत आज मी घेऊन आलेली आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, महाशिवरात्रीच्या आधीचा हा काळ तुमच्यासाठी एखाद्या अग्निपरीक्षेपेक्षा कमी नसणार आहे, कारण तुमच्या राशीत स्वामी शनिदेव आता न्यायाधीशाच्या भूमिकेत असून त्याची वक्रदृष्टी तुमच्या दैनंदिन जीवनावर पडली आहे. जर गेल्या काही दिवसांपासून तुमच्या घरात विनाकारण कटकटी होत असतील, छोट्या गोष्टींवरून पती पत्नीमधील किंवा मुलांशी वाद होत असतील तर सावधान! हा केवळ योगायोग नाही, तर शनीची ही क्रूर दृष्टी तुमच्या सहनशीलतेची आणि मानसिक संतुलनाची परीक्षा घेत आहे. या काळात तुम्हाला प्रचंड राग येईल, असे वाटेल की सर्व काही मोडून कुठेतरी निघून जावे. पण लक्षात ठेवा, हाच तो सस्पेन्स आहे जिथं शनी तुमच्या कर्माची पडताळणी करत आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, भीतीदायक वातावरण. एक अत्यंत भयानक इशारा आहे की महाशिवरात्रीच्या अवघ्या काही तास आधी ग्रहाची अशी स्थिती बनत आहे की तुमचे मानसिक आरोग्य धोक्यात येऊ शकते. कारण तुम्हाला अस्वस्थता आणि रात्रीच्या वेळी पडणारी विचित्र स्वप्ने तुम्हाला हैराण करणार आहे. तर ग्रहाचा हा दबाव इतका वाढेल की तुम्हाला तुमच्या सावलीचीही भीती वाटू लागणार आहे. रक्ताच्या नात्यात अचानक दुरावा येणं किंवा विश्वासाच्या माणसांनी पाठ फिरवणे हे शनीच्या या महाजालाचा भाग आहे. तर ज्यांनी पूर्वकाळ काही चुका केल्या असतील त्यांच्यासाठी हा काळ काळरात्रीसारखा असणार आहे, जिथं कर्माची लाटी कोणत्याही आवाजाशिवाय प्रहार करेल. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या सर्व भीती आणि सस्पेन्सच्या गडद सावटात एक अत्यंत सकारात्मक आणि आशेचा किरणही दडलेला आहे की शनिदेव जरी कठोर वाटत असला तरी अन्यायी नाही. जर तुम्ही या काळात स्वतःवर संयम ठेवलं आणि रागावर नियंत्रण ठेवलं तर शनिदेव तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व यश बहाल करणार आहे आणि महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर महादेवांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मागील सर्व अडथळे दूर होणार आहे. तुमच्या जुन्या मेहनतीचे फळ मिळण्यास सुरू होईल आणि जे लोक तुम्हाला कमी लेखत होते तेच तुमच्यासमोर नतमस्तक होतील. हे संकट तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्यातील सोन्याला उजाळा देण्यासाठी, तुमच्या भविष्यातील महाविजयासाठी तयार करण्यात आलेले आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात महाशिवरात्रीपूर्वी एक असा उलगडा होणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. या भविष्यवाणीनुसार जो शत्रू तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी टपून बसला आहे तो सात समुद्रापारचा नसून तुमच्या अत्यंत जवळचा, कदाचित तुमच्या घरातला किंवा मित्रपरिवारातला आहे. ही अशी व्यक्ती आहे जिला तुम्ही तुमचे सर्व गुपिते सांगितले आहे, जिच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला आहे. पण सावधान, हीच व्यक्ती तुमच्या पाठीमागे तुमच्या नावाचं विष कालवत आहे. ग्रहाची स्थिती सांगते की महाशिवरात्रीच्या आधी या व्यक्तीचे खरे रूप एखाद्या भीषण स्फोटासारखे तुमच्यासमोर येणार आहे. ते पाहून तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या भागात भीती इतकी भयानक आहे की तुमचा हृदय थरथर कापेल. असा इशारा दिला आहे की हा शत्रू तुमच्या प्रगतीवर जळत असून तुम्हाला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या खच्ची करण्यासाठी त्याने जाळे विणले आहे. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर तुमच्या विरोधात काही षडयंत्र रचले जातील, त्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लागू शकतं. तर रक्ताच्या नात्यात चुकीचा गैरसमज पसरवले जातील, त्यामुळे तुम्हाला एकटं पडण्याचा प्रयत्न केला जाईल. पण ही व्यक्ती तुमच्या हसत्या खेळत्या कुटुंबाला नजर लावण्यासाठी काम करत आहे. तर पुढील काही तासात अत्यंत सावधगिरी राहा, कारण शत्रू तुमच्या ताटात जेवत असून तुमच्या विनाशाची वाट पाहत आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, हा काळ अत्यंत वेदनादायक आणि सस्पेन्सने भरलेला असणार आहे. तर यात महादेवाचा एक मोठा सकारात्मक संकेत दिलेला आहे की गुप्त शत्रूंचा पर्दाफाश होणे हे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं वरदान ठरणार आहे. महादेवांच्या कृपेने तुम्हाला या कपटी लोकांच्या विखाळ्यातून कायमची मुक्ती मिळणार आहे. एकदा ही नकारात्मक शक्ती तुमच्या आयुष्यातून दूर झाली की तुमच्या प्रगतीचे सर्व दरवाजे आपोआप उघडणार आहे. जो विश्वासघात आज तुम्हाला रडवत आहे तो उद्या तुम्हाला सावध आणि अधिक शक्तिशाली बनवणार आहे. साक्षात भोलेनाथ तुमच्या पाठीशी ढाल बनून उभे आहेत, त्यामुळे शत्रू कितीही मोठा असला तरी तुमचा विजय निश्चित आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, महाशिवरात्रीच्या उंबरठ्यावर असताना तुमचं नशीब अचानक धनवर्षावाचा योग जुळून येत आहे. पण यामागे एक मोठा कार्य दडलेलं आहे. तर तुमच्या कुंडलीत अचानक धनप्राप्तीचे दरवाजे उघडणार आहेत, जे पाहून तुमचं शत्रूच काय तर तुमचे मित्रही थक्क होतील. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेले पैसे, कोर्ट कचेरीतली जमिनीचे व्यवहार किंवा एखाद्या गुप्त स्रोतातून येणारे पैसा तुमच्या हातात येणार आहे. पण लक्षात ठेवा, हे धन जेवढ्या वेगाने येईल तेवढ्याच वेगाने तुम्हाला एका मोठ्या संकटातही टाकू शकतो. कारण हा पैसा तुमच्या प्रगतीचा मार्ग आहे की तुम्हाला अहंकारात बुडवण्यासाठी शनीने टाकलेले जाळे आहे. हा या भागातील सर्वात मोठा गोष्ट अशी आहे की कुंभ राशीच्या मित्रांनो, या श्रीमंतीच्या स्वप्नासोबत एक अत्यंत भीतीदायक चेतावणी दिली आहे की जेव्हा पैसा येतो तेव्हा त्यासोबत वाईट नजरा आणि कपटी लोकही येतात. तर महाशिवरात्रीच्या आधी तुम्हाला असा एखादा गुंतवणुकीचा किंवा व्यवहाराचा प्रस्ताव येईल जो दिसायला खूप फायदेशीर वाटेल, पण त्यामागे तुमचे सर्वस्व लुटण्याचे षडयंत्र असू शकते. तर ग्रहाची स्थिती अशी सांगते की जर या काळात तुम्ही तुमच्या संपत्तीचा अहंकार केला किंवा चुकीच्या मार्गाने पैसा कमवण्याचा प्रयत्न केला तर शनिदेव तुमच्याकडून सर्व काही हिरावून घेऊ शकतात. आणि कारण अचानक येणारा पैसा तुम्हाला करोडपती बनवेल पण की कर्जबाजारी हे तुमच्या एका निर्णयावर अवलंबून असणार आहे. तर भीती या गोष्टीची आहे की पैशाच्या मोहात तुम्ही जवळच्या व्यक्तीला गमावू नका. कुंभ राशीच्या मित्रांनो, या गोंधळात अशा आणि संशयात वातावरणात महादेवाचा एक अत्यंत सकारात्मक आणि शुभ संकेतही दडलेला आहे. ज्यांना आजवर प्रामाणिकपणे कष्ट केले आहे त्यांच्यासाठी हा धनलाभ केवळ महादेवांचा साक्षात प्रसाद आहे. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर तुमचे आर्थिक दारिद्र्य कायमचे नष्ट होण्याचे योग आहेत. हा पैसा तुमच्या 7 पिढ्यांचे कल्याण करणारा ठरणार आहे. जे लोक कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत सुखद आणि भरभराटीचा ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजलीच असेल तर महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहू. आणि मी सांगितलेले या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीची भविष्यवाणी केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्यातील संकटातून वाचवणारा हा एक महामंत्र आहे. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे याची मी साक्षात महादेवांची तशी इच्छा आहे. म्हणून तुम्हाला महादेवावर आणि स्वामींच्या शब्दावर पूर्ण विश्वास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुंभ राशीच्या मित्रांनाही शेअर करा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर अशाच व्हिडिओमध्ये भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.